संपूर्ण शरीराच्या सोनोग्राफीसाठी जिल्ह्यातील सर्वाधिक अत्याधुनिक सोनोग्राफी मशीनद्वारे तपासणी आणि जलद रिपोर्टिंगसाठी भिसे sonography X-ray centre, Palus. Fetal three D four D scan, colour Doppler, digital X-ray, elastography, anomaly scan यासह दर मंगळवारी टू डी इकोची सुविधा. भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर, पलूस, मराठे श्रीराज हॉस्पिटल जवळ, कन्याशाळा रोड, पलूस. संपर्क चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस एकोणचाळीस नव्वद नव्वद आणि एकोणनव्वद त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी सत्तर शून्य चार. गोटखिंडी येथे विविध स्पर्धा परीक्षेत यश संपादन केलेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार. प्रामाणिकपणाने आणि अपार कष्ट करण्यामुळे कोणत्याही स्पर्धा परीक्षेमध्ये यश मिळवता येतं. परिस्थितीवर आपण आपल्या जिद्दीने मात करू शकतो. सुरुवातीच्या अपयशाने खचून न जाता आपल्या अपयशाचे मूल्यांकन करावे. कष्ट व प्रामाणिकपणाची तयारी ठेवायला हवी. यश निश्चितच मिळेल, असे प्रतिपादन भुवनेश्वर, ओरिसा येथे कार्यरत असणारे I P S अधिकारी अजिंक्य माने यांनी केलं. ते साध माणुसकीची सेवाभावी संस्थेच्या वतीनं स्वामी समर्थ मंदिर, गोटखिंडी येथे विविध स्पर्धा परीक्षेसाठी तयारी करणाऱ्या विद्यार्थी विद्यार्थिनींचा सत्कार समारंभाचे प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. या कार्यक्रमात समरजित सिंह थोरात, ॲडिशनल कमिशनर मुंबई, शीतल पवार, व्यवसाय कर अधिकारी, संजय जोशी, राज्य कर निरीक्षक, बाबुराव माने, सेवानिवृत्ती शिक्षक, इस्लामपूर बी आर थोरात, सरपंच दीपालीताई पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. पाहुण्यांचे स्वागत व प्रास्ताविक बी एन माळी यांनी केलं. पाहुण्यांचा बुके व शाल देऊन सत्कार करण्यात आला. इयत्ता दहावी व बारावीमध्ये चांगल्या गुणांनी यशस्वी होणाऱ्या विद्यार्थ्यांना गुलाबाचे फूल व संस्थेचे प्रशस्तीपत्र मान्यवरांच्या हस्ते देऊन सत्कार करण्यात आला. विशेष पुरस्कार प्राप्त शोभा शहाजी पाटील, कोल्हापूर रोटरी वोकेशनल एक्सलन्स अवॉर्ड विजेत्या धोंडीराम भाऊ तिबे सेवानिवृत्त झाल्याबद्दल, माननीय विजय संपत गावडे कारागृह पोलीसमध्ये निवड झाल्याबद्दल त्यांचा सत्कार करण्यात आला. समरजित सिंह यांनी आपल्या मनोगतामध्ये संस्थेच्या कामाचे कौतुक केलं. अंकिता पाटील यांनी आपली मनोगत व्यक्त केलं. श्रोत्यांमधून विचारलेल्या सर्व प्रश्नांचे शंका समाधान मान्यवरांनी केले. सूत्रसंचालन बाबासाहेब तिबिले यांनी केलं. आभार धनंजय थोरात यांनी व्यक्त केले. तर डॉक्टर संजय थोरात, भीमराव मोरे, उपसरपंच प्रकाश पाटील, प्रताप थोरात, शहाजी पाटील, दत्तात्रय सूर्यवंशी, दत्तात्रय माने, पांडुरंग माने, सुदाम पाटील, जयसिंग साळुंके, सचिन माळी, सुनील गावडे, संपत वारके संपत वारके साहेब, काशीनाथ नांगरे व संस्थेचे इतर सर्व सदस्य, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित.